जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज आपण पाहणार आहोत सोळा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत वातावरण कसं राहील आणि या लाईव्हमध्ये एक नव्हे तर थोडी गुड न्यूज पण आहे आणि एक बॅड न्यूज पण आहे. विशेष करून हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना थोडं वातावरण चिंतेचं आणि टेन्शनचं देखील असणार आहे. मित्रांनो, थंडीचं प्रमाण वाढणार सुद्धा आहे, पण त्या थंडीला पुन्हा दोन दिवसानंतर परत ब्रेक लागतो सुद्धा आहे. हे झालं पंधरा तारखेचं पावसाचं वातावरण आपण पाहिलंय. आज दिवसभरामध्ये काही ठिकाणी पाऊस पडलाय. याची व्याप्ती जशी सांगितली त्या पद्धतीनं आहे, कुठे कमी तर अत्यंत कमी झाली आहे. पण या पलीकडे सुद्धा जाऊन जर बघितलं ना तर बावीस किंवा एकवीस तारखेनंतर जे काही चक्री वातावरण बंगालच्या उपसागरात बनत आहे त्याची दिशा मात्र ठरली आहे. ती जरी छत्तीसगड साईडकडे थोडा इफेक्ट करणार असेल पण तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक मात्र चांगला झोडपून काढणार आहे. हे झालं बाहेरच्या राज्याचं वातावरण, पण याचा महाराष्ट्रावरती सुद्धा परिणाम करणार आहे. तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यावरती परिणाम करेल हे साहजिकच तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो, या पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा वातावरण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राला परेशान करणार आहे. पण तत्पूर्वी आपण या सोळा ऑक्टोबर पासून ते सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस ऑक्टोबर पासून कसं वातावरण राहील याबद्दल बोलूयात. मित्रांनो, आज जे झालंय मराठवाड्यामध्ये दक्षिण काही ठिकाणी पुणे वगैरे भागामध्ये, सांगली सोलापूर भागामध्ये आजच्या पंधरा ऑक्टोबरपेक्षा उद्याचं सोळा ऑक्टोबर वातावरण थोडं नॉर्मली असणार आहे. जे झालंय ठिकठिकाणी पाऊस वगैरे आपल्या मोबाईलवरती व्हिडिओ आलेत, यापेक्षा उद्या वातावरणाची म्हणजे सोळा ऑक्टोबरला वातावरणाची तीव्रता कमी होते. पण याच्यामध्ये जिल्हे वेगळे आहेत, ते जिल्हे पहिले लक्षात घ्या. तर बघा, पुणे परिसरामध्ये वातावरण उद्या म्हणजे सोळा ऑक्टोबरला सुद्धा पावसाचंच राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण किंवा पश्चिम साईडला उद्या परत वातावरण खराब असणार आहे. व्याप्ती कालच्या आजच्या तुलने आजच्या सारखीच उद्या पण आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जसा दक्षिण साईडला बऱ्याच ठिकाणी वीस पंचवीस टक्क्याची व्याप्ती ही त्याने पूर्ण केलेली आहे, म्हणजे कमी पण झाला नाही आणि जास्त पण झाला नाही, पण व्याप्ती मात्र त्यांनी बरीच पूर्ण केली आहे. पण लातूरची व्याप्ती त्यांनी आज बऱ्यापैकी कमीच ठेवली आहे. तीस तर तीस टक्केच्या तुलनेमध्ये लातूरची व्याप्ती ही कमीच राहिली आहे. तो अंदाज मात्र सांगितल्याप्रमाणे चुकलेला आहे, पण उर्वरित भागाचा अंदाज मात्र त्या पद्धतीनं चुकला नाहीये, कारण की तितकी व्याप्ती त्याची राहिलेली आहे. तर उद्याचा पाऊस म्हणजे सोळा ऑक्टोबर कोकण किनारपट्टीसह बरसणार आहे. त्यानंतर थोडेफार शितुरे जालन्यामध्ये एखाद दोन गावांना एखाद दोन गावाला असतील, म्हणजे आजच्यापेक्षाही उद्या नॉर्मली वातावरण असणार आहे. लातूरमध्ये काही ठिकाणी थोडंफार, इकडे नांदेडमध्ये पूर्वकडे दक्षिणेकडे काही ठिकाणी वातावरण सक्रिय असणार आहे. त्याचबरोबर लातूरच्या तुरळक भागामध्ये पण कडा आष्टी, पातोडा, श्रीगोंदा या भागामध्ये दिवस मावळता किंवा दुपारनंतर वातावरण मात्र खूप सक्रिय होऊ शकतं. त्यामुळे या शेतकऱ्यांनी स्थानिक वातावरणाच्या वातावरणाचा अलर्ट लक्षात घ्यायचा आहे आणि पावसासंदर्भात आपली माहिती ही पूर्णपणे लक्षात घ्यायची आहे की उद्या पुन्हा तुम्हाला झाकापाकी करावंच लागणार आहे. ते झालं सोळा तारखेपासपर्यंत. पण ह्या सोळा तारखेचा जो फटका आहे तो मराठवाड्याला, विदर्भाला आणि खानदेशला नॉर्मली असणार आहे. धोका याच्यामध्ये काही नाही, फक्त झाकून पाकून कोण ठेवायचंय. अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर थोडाफार आणि सांगली थोडाफार, ठीक आहे, नॉर्मली असणार आहे. सतरा तारखेपासून वातावरण महाराष्ट्रातलं निवळतंय. तुरळक ठिकाणी पडला तर पडला, एखाद दोन गावांना तसं मोठी धोका नाहीये. एकोणीसला सुद्धा सेम कंडिशन आहे, मोठा धोका वगैरे काही नाही. पण याच्यामध्ये एकोणीस तारखेला तारखा आणि लक्षात घ्या, मी तुमच्या अकोल्याचं, बुलढाण्याचं, खानदेशचं नाव का घेत नाही, कारण की तिथे सोळा तारखेचा आणि याचा पाऊस नाही, त्यामुळे ती गोष्ट लक्षात ठेवायची. जर नाव घेतलं जिथे पाऊस आहे तिथेच आपण बघायचं, कारण की व्हिडिओचा वेळ आपल्याला मोठा करायचा नाहीये. तर एकोणीस तारखेचा जो काही पाऊस असेल तो सांगलीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये असणार आहे. कर्नाटक मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के व्यापणार आहे, फक्त कलाबुर्गीची वगैरे साईड ती कमी राहील. मित्रांनो वीस तारखेपासून वातावरणामध्ये जसं टेम्परेचर असेल, वाऱ्याचा जोर असेल तो वाढणार आहे आणि त्याचा फटका कोल्हापूरच्या भागामध्ये सर्वदूर व्याप्तीचा पाऊस असणार आहे. कोल्हापूर, रत्नागिरी, पुण्याचा पश्चिमेकडील भाग जसं डोंगर घाटमाथा राहतो, बेळगाव वगैरे वगैरे भागांमध्ये तो खूप पाऊस असणार आहे. पण ह्या वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये म्हणल्यापेक्षा खानदेश संपूर्ण, विदर्भ संपूर्ण, मराठवाडा संपूर्ण पाऊस नाहीये. एकंदरीत सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत आपल्याला कापूस वेचणे किंवा थोडंफार सोयाबीन असेल, काही कामं असतील तर ते करून घेता येईल. कधी? सोळा पासून वीस पर्यंत. पण सोळाचा पाऊस कुठे सांगितलं लक्षात आले ना, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा वीस गावांना अशा प्रकारचा आहे. ठीक आहे, मग वीस तारखेला म्हणजे वीस ऑक्टोबरला पाऊस कुठे राहील ही गोष्ट महत्वाची आहे. जसं तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ ऐकताय त्या पद्धतीने ही गोष्ट लक्षात घ्या. वीस तारखेला जसा एकोणीस तारखेला आपण कोल्हापूर वगैरे सांगितला, मग त्याची लेअर काय होणार आहे, वारे थोडे शांत होणार आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे कोल्हापूर, सांगली भरपूर अशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यात सोलापूरचाही समावेश आहे, पुण्याचा परत आहे. वीट भत्ती उत्पादकांना एक विनंती असेल, तुम्हाला सोळा सोळा एक थोडा चान्सेस पावसाचे आहेत, पण सतरा, अठरा, एकोणीस तुम्हाला जे काही कामं करतील ते करा. वीस तारखेलाही पुण्याच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस ऍक्टिव्ह होतोय, दक्षिण महाराष्ट्राचा समावेश आहे. एकवीस तारखेचा पाऊस जो असेल तो नॉर्मली का होईना पण सोलापूर, कोल्हापूर, सांगली याच भागांमध्ये आहे. मराठवाड्यावरती त्याचा संभाव्य शक्यता आज तरी त्याचा परिणाम दिसत नाहीये, पण ह्या एकवीस तारखेच्या संध्याकाळी का होईना लातूरच्या आणि नांदेडच्या तुरळक भागामध्ये पाऊस होईल. आणि एक्झॅक्टली ज्या चक्रीवादळाबद्दल आपण बोलतोय ना, ते चक्रीवादळाचा प्रभाव मराठवाड्यामध्ये बावीस, तेवीस आणि चोवीसच्या आसपास पडणार आहे. वातावरणाची आणि वाऱ्याची स्पीड जास्त राहिली तर हे वातावरण एकवीस तारखेला सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे सोळा पासून ते वीस तारखेपर्यंत कामं करण्याची संधी मराठवाडा, खानदेश आणि विदर्भाला आहे. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा आहे, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहे. पण सोळा तारखेचा पाऊस आपण अहिल्यानगर, पुणे वगैरे, कळाष्टी वगैरे जे काही पाटोदा भाग सांगतोय ना, जामखेड एरिया, यांना त्याचं टेन्शन राहू शकतं. त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण पालन करायचं आहे. आता प्रामुख्याने मला तुमच्या कमेंट ऐकायला आवडतील, त्या कमेंट तुम्ही करा किंवा कमेंटला ऑप्शन नसेल तरीही सांगा.
चला, कमेंट्स ऑप्शन नाही आहे का? तर बावीस तारखेच्या नंतरचा जो काही पाऊस येणार आहे त्यात लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा या भागांचा समावेश आहे. सध्या तरी मॉडेलनुसार त्याच्या व्याप्तीचा विषय जर घेतला आपण तर त्याच्यामध्ये परिस्थिती ही दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व मराठवाड्याची आहे. याच्यामध्ये जर वारे जास्त राहिले, अंदाज व्यक्त करतोय, वारे जर जास्त राहिले ना तर राहण्याची शक्यता आहे तो परत छत्रपती संभाजीनगरपर्यंत बावीस किंवा तेवीस तारखेला येण्याचा अंदाज आहे. तर ह्या टप्प्यामध्ये बघा आपल्याला सोळा पासून ते वीस पर्यंत एक संधी मिळते, त्या संधीचं जे काही करता येईल ते करा. आणि त्यामुळे सुरुवातीला म्हटलं की आपण दक्षिण महाराष्ट्राला आणि विशेष करून दक्षिण मराठवाड्याला ह्या हरभरा उत्पादकांना टेन्शन आहे. तर एक विनंती आहे, शेती करता शेती संदर्भात एक महत्त्वाचा सल्ला देईल. जसं जसं तुम्हाला हवामान अंदाज सांगायला समजायला लागले, ॲक्युरसी मिळायला लागली किंवा विविध माध्यमांनी सांगितल्याप्रमाणे, पण आपलं शेतीचं नियोजन आणि शेतीच्या पेरण्या ह्या योग्य वेळेतच करा. जे व्हायचं ते पुढे होऊनच जाईल, पण त्यामधून जर आपण हुकलं तर ते नियोजन सक्सेसफुल ठरेल. आणि अशा हिशोबाने जर पाहिलं आपण ह्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक पंधरा दिवसाला होत राहणार आहे. त्यामुळे आपण शेतीचं नियोजन कोलमोडू देऊ नका. म्हणजे जसं की आता हा जर पाऊस आपण पाहिला पंधरा सोळापासून थोडी उघडीपसारखं वातावरण होणार आहे, ज्या मराठवाड्याला, ज्या विदर्भाला, ज्या खानदेशला सांगतो त्या पद्धतीनं, त्यानंतर ते वीस तारखेपर्यंत त्रास देणार नाही, पण बावीस नंतर त्रास तर द्यायच लागलं ना. त्यानंतर सोळा नोव्हेंबरपासून सुद्धा, सॉरी पाच सहा नोव्हेंबरपासून सुद्धा वातावरण पावसाचं बनू शकतं. त्यामुळे अशा पंधरा दिवसाच्या आणि वीस दिवसाच्या वातावरणावर जर आपण लक्ष ठेवलं तर आपली पेरणी डिसेंबरमध्ये होऊ शकते. त्यामुळे पेरणीचं नियोजन आणि ते काय गोष्टी असतात रिस्कली म्हणतोय आपण, शेती हा रिक्सी धंदा आहे, त्या रिस्कप्रमाणे ते नियोजन करा. व्हिडिओमध्ये एवढंच थांबतो. जे काही थोडक्यात जरी माहिती लागली तर आपण एक व्हिडिओ पण टाकूयात. जय शिवराय, धन्यवाद.